Vallabh Digambara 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 Shripad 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 Vallabh Digambara. Digambara Digambara
Shripad Vallabh Digambara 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 Shripad Vallabh Digambara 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 Shripad Vallabh Digambara. Avadhoot चिंतन श्री गुरुदेव दत्त श्रीपाद श्री वल्लभ स्वामी नरसिंह सरस्वती महाराज की जय. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मागील आपल्या ज्ञानदानामध्ये दत्त महाराजांचा पहिला अवतार पाहिला. त्यानंतर दुसऱ्या एका ज्ञानदानामध्ये दत्त महाराजांचा दुसरा अवतार पाहिला, ते म्हणजे गाणगापूर क्षेत्री श्रीपाद वल्लभांनी. दत्त महाराजांचा अवतार दुसरा अवतार पाहिला तो म्हणजे गाणगापूर क्षेत्री. स्वामी नरसिंह महाराजांचा अवतार पाहिला. त्या संदर्भामध्ये आपण ज्ञानदान आपल्यापर्यंत पोहोचवलं. दत्त संप्रदाय काय आहे, दत्त संप्रदायामध्ये भक्ती कशी आहे हे आपल्यापर्यंत सादर केलं. मी कोण आहे, मी कशासाठी आलो, मला काय करायचंय, ह्या तीन प्रश्नाची उत्तर सुद्धा शोधा म्हणून मी तुम्हाला सांगितलं होतं. ते फक्त दत्त संप्रदायाच्या माध्यमातून, म्हणजे तुम्हाला त्या प्रत्येक प्रश्नाचं उत्तर तुम्हाला समजेल. दत्त महाराजांच्या कृपा आशीर्वादाने तुम्हाला त्या प्रश्न उत्तर समजेल. फक्त ते प्रश्नाचं उत्तर तुम्हाला मिळेल, पण त्यावेळेस फक्त तुमची भक्ती, श्रद्धा, प्रेम, आपुलकी, जिव्हाळा हे फक्त दत्त महाराजांच्या चरणी अर्पण करा. तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं उत्तर मिळेल. मी कोण आहे, मी कशासाठी आलो आणि मला काय करायचे, मी जिंकणारच ह्या शब्द सत्यात उतरल्याशिवाय राहणार नाही. या संसार सुखामध्ये ज्या जीवनातल्या अडीअडचणी आहेत त्या बाहेर पडण्याचं कार्य एकच दत्त महाराजांशिवाय दुसरं कोणी नाही. दत्त महाराज हे असे आहेत, ह्या संसाररूपी जीवनामध्ये जीवन जगत असताना लगेच अनुभूती येते, लगेच अनुभूती, लगेच कार्यसिद्धी होतं. आणि दत्त महाराजांच्या खूप लीला घडतात. फक्त ते फक्त त्याच्यावर श्रद्धा, भक्ती, प्रेम ह्याच्यावर डिपेंड आहे. आज आपण अवधूत चिंतनाची लागो मनास गोडी, अवधूत चिंतनाची लागो मनास गोडी या संदर्भामध्ये, ह्या ज्ञानदानामध्ये आपण अवधूत चिंतनाची गोडी कशी असते, कशी झाली पाहिजे, भक्ती कशी झाली पाहिजे हे आपण ह्यामध्ये पाहणार आहोत. म्हणून मी म्हणतो, अवधूत चिंतनाची लागो मनास गोडी, अवधूत चिंतनाची लागो मनास गोडी. गुरुराया हे माझी आस पूर्ण करा, गुरुराया माझी आस पूर्ण करा आणि मला तुमची गोडी लागू द्या, भक्ती प्रेमातून गोडी लागू द्या. तुमच्या कमंडलूची ही सर्व साक्षी गंगा, तुमच्या कमंडलूची ही सर्व का साक्षी गंगा, शिंपून धन्य मजला केव्हा करार सांगा. तुमच्या कमंडलूची ही सर्व साक्षी गंगा, शिंपून धन्य मजला केव्हा करार सांगा. अवधूत चिंतनाची लागो मनास गोडी. तुमच्या कमंडलूमध्ये जे साक्ष गंगा आहे ते गंगा माझ्यावर शिंपडून मला धन्य करा, माझ्या जीवनामध्ये सुख शांती आरोग्य लाभू द्या आणि मला धन्य बनवा, माझ्या पवित्र बनवा, माझा आत्मा पुढील आयुष्यामध्ये गतिमान होऊ द्या. या संसार सुखामध्ये जे काही अडीअडचणी मला ते दूर करा आणि मला सुख मिळू द्या. आणि जीवनाचा अर्थ काय आहे, मी कशासाठी आलो याचा मला अर्थ उमजू द्या. म्हणून हे परमेश्वरा, हे दत्त महाराजा, तुमच्या कमंडलूची ही सर्व साक्ष गंगा आहे, ती गंगा माझ्यावर शिंपडा, शिंपून धन्य मजला केव्हा करा सांगा. ह्या प्रेम भक्तीने मी तुमच्याशी चरणाशी लीन होतो आणि तुम्ही ते गंगा शिंपडून मला धन्य करा आणि माझ्या जीवनाचं मला जिंकल्याशिवाय सोडू नका. मला भक्ती करून भक्ती एवढी वाढू द्या, तुमच्या चरणाशी नतमस्तक मला होऊ द्या आणि त्यातून मला आयुष्य खूप सुंदर बनवा. आणि हे पिढ्याने पिढ्या पिढ्याने पिढ्या दत्त संप्रदायामध्ये होतं, लक्षात ठेवा. एक पिढी होत नाही तर अख्खी पुढच्या प्रत्येक पिढ्या हे काय होतात, जिंकल्याशिवाय राहत नाही, लक्षात ठेवा.
जरी सुष्ट काष्ट माझे तव दृष्टी अमृताची, संजीवनी मिळावी मजला तुझ्या कृपे. तुमच्या कृपेने मला संजीवनी मिळावी. जरी काय माझं असेल ते तर सगळं दूर होऊ द्या, तुमच्या अमृताने मला पवित्र करा आणि जीवनामध्ये सुख शांती आरोग्य ऐश्वर नांदू द्या आणि पिढ्यान पिढ्या पिढ्यान पिढ्या आणि अशी भक्ती होऊ द्या. प्रत्येक पिढीला माझी दत्त आपली दत्त महाराजांची भक्ती प्रत्येक पिढीला घडू द्या. हे विनंती स्वीकार करा दत्त महाराजा, अशी मनापासून हाक द्या. त्या हाकेला दत्त महाराज हजर राहिल्याशिवाय राहत नाही, लक्षात ठेवा. पण ती हाक हृदयाच्या तळापासून आली पाहिजे, लक्षात ठेवा. ज्यावेळेस आईवडिलांना काय झाल्यानंतर आपल्या डोळ्यात पाणी येतं त्यावेळेस तशी हाक तुम्ही आपल्या दत्त महाराजांना मागा, दत्त महाराजांना हाक द्या, दत्त महाराज तुमच्या पाठीशी उभा राहिल्याशिवाय राहणार नाही, लक्षात ठेवा. फक्त हे श्रद्धा भक्ती भाव प्रेमातून जिंकता येतं आणि हे जिंकलं पाहिजे, लक्षात ठेवा. आयुष्य खूप सुंदर आहे, ते सुंदर बनवा. दत्त भक्तांनो, अजून वेळ गेलेली नाही. जे काही आहे ते पाठीमागचं सगळं संपलं असं संपला, पण राहिलेलं आयुष्य खूप सुंदर पद्धतीने जीवन जगा. संपूर्ण सर्व किंतु माझ्या खुळ्या मनाची, जे काय माझं खुळं मन आहे त्या खुळ्या मनामध्ये जे काय आहे ते सगळं संपून जाऊ द्या आणि फक्त तव मात्र मात्र यावे, तव नाव मात्र यावे माझ्या सदैव वाचे. माझे जे काही आहे ते सगळं संपून जाऊ द्या आणि माझ्या हृदयामध्ये फक्त तुमचं स्थान येऊ द्या, तुमचं नामस्मरण येऊ द्या, तुमचा जप होऊ द्या, तुमचा चरण माझं नमन तुमच्या चरणी लीन होऊ द्या. अवधूत चिंतनाची लागो मनास गोडी, अवधूत चिंतनाची लागो मनास गोडी. मम दृष्टी अनंता वरदान हेची द्यावे, मम दृष्टी अनंता वरदान हेची द्यावे, तुमचे रूप येते स्थिर होऊनी राहावे, तुमचेच रूप येते स्थिर होऊनी राहावे. अशी हाक महाराजांना मागा. तुमच्या हृदयामध्ये दत्त महाराज आल्याशिवाय राहत नाही, तुमच्या प्रेमामध्ये तुमच्या भक्तीने दत्त महाराज आल्याशिवाय राहत नाही. फक्त श्रद्धा भक्ती भाव हे मी वारंवार सांगतोय. एक हृदयापासून हाक मारा बाबांनो, दत्त भक्तांनो, तुमच्या पाठीचे दत्त महाराज आल्याशिवाय राहत नाही आणि तुमच्या जीवन खूप सुंदर झाल्याशिवाय राहत नाही. म्हणून मी म्हणतो, अवधूत चिंतनाची लागो मनास गोडी, अवधूत चिंतनाची लागो मनास गोडी. मज कानी ऐकू यावी, मज कानी ऐकू यावी तुमची मधुर वाणी, मज कानी ऐकू यावी तुमची मधुर वाणी.
संपूर्ण सर्व जावी माझी जुनी कहाणी. तुमची अशी कहाणी येऊ द्या, तुमचे असे मंत्रमुग्ध शब्द कानावर पडू, तुमचे असे शब्द माझ्या कानावर येऊ द्या, माझं जे काही आहे ते सगळं संपून जाऊ द्या आणि माझ्या जीवनामध्ये सुख, शांती, आरोग्य, ऐश्वर नांदू द्या आणि मला तुमच्या चरणाशी लीन होऊ द्या. लक्षात घ्या, दत्त महाराजांची भक्तीच्या माध्यमातून माझ्या पिढ्याने पिढ्या आयुष्य सुंदर करा आणि अशी गोडी लावू द्या, अशी गोडी द्या की दत्त महाराज माझी अशी गोडी मनापासून होऊ द्या आणि मला आशीर्वाद द्या, अशी विनंती दत्त महाराजांना केली पाहिजे. म्हणून अवधूत चिंतनाची लागो मनास गोडी, श्वासा गणित मजला तव स्पर्श जाणवावा. श्वासा गणित मजला तव स्पर्श जाणवावा. तुमचा जो स्पर्श आहे, माझा जो श्वास आहे, श्वास घेणे आणि सोडणे हे जे आयुष्य आहे, माझे हे श्वास घेतो आणि सोडतो हे जे आयुष्य आहे, या आयुष्यामध्ये प्रत्येक श्वासामध्ये तुमचा स्पर्श.